हाय मित्रांनो, तर आज आमच्या घरी बनतय मिसल पाव आणि ते बनवत आहे आमची मम्मी. थांबा, आम्ही तुम्हाला दाखवतो.
नको मला दाखव.
बघ ना, बघ ना.
नको ग.
ही आमची मम्मी आहे इथं इथं. आता आम्ही बनवत आहोत मिसल पाव. कोला आले त्याला आणि आता इथं पाव आणले. आमची मम्मी इथं कांदा कापतो. एवढा एवढा मम्मीने पसारा केले. ही आमची मम्मी. ही ही खाशील ना मिसल पाव? कशी खाशील? हम्म, आता आपण खाऊ. आम्ही तरीची वाट बघतो, तरीची. अजून तरी नाही आली नाही. हाय. तर आम्हाला जाम भूक लागले, तर आम्ही मिसल पाव नंतर खाऊ. पहिले आम्ही खाऊ उसल पाव. पाव ही उसल आणि ह्यो मिसल हाय ना. यम्मी यम्मी कशी लागते, कशी लागते? यम्मी यम्मी लागतं.
पण तू तर खालीच नाही ना दिदू.
खाणार तेव्हा समजेल ना तुला. हम्म. खा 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 खा. तुला नाव जेव्हा आम्ही खाऊ ना थोड्या वेळाने, आम्ही सगळी बसू इथं खायला, तेव्हा मी परत दाखवून तुम्हाला.
दिदूला नाही आवडत तर त्याची मम्मी खात.
आता पहिले मी खाऊन घेतो. तर आमच्या मिसलला इथं अशी मस्त तरी आल्या. आता आमच्या मम्मीनी वाढला. आता ही एकेकाला घेऊन जाईल खायला. ये इंसान, ये इंसान कुछ भी बना. तरी मिसल अर्धी इकडून वतली. आता यो खाणार आहे तशी. दाखव कसा लागतो रे.
हम्म, हम्म, हम्म.
खरा खरा बोल दीदू, कशा लागते? तुम्ही खाला? खा एक घास खा. खा ना, एक घास दे तिला.
तिखट भरू असं पाव टाकलं सगळं.
दीदी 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 एक घास खा. वडा पण नाही ना काय, आणि दोन तीन शेंगदाणा, दोन तीन वाटाणा.
वडा नाही का ठेवताना असा रस्ता?
तर आता आम्ही चाललोय दीदीचे कपडे आणायला आणि तिकडून जाऊ फेस वनला. आमच्या बांगड्या फुटल्या ना दीदी. तर आमच्या ड्रायव्हरला झोपेतून उठवलाय. आणि काय झालं रे? आमच्या ड्रायव्हरला झोपेतून उठून आम्ही चाललोय. कुठे चाललोय? दीदीचे कपडे आणायला ना. तुला कपडे पाहिजेत ना? दिसते बघ कशी. हल्दीला जायचंय म्हणून दिवसभर झोपली नाही पोरगी. हा, नाचायला जायचंय ना. बस. दीदीला पण सांग. हम्म, बस बस.
राहुल.
कोणची बाईक घेऊन गेला?
नातीच जन्माला आले.
आम्ही चाललोय आता हल्दीला. कसं दिसतो आम्ही लाईट मध्ये जाऊन सांगतो कसं दिसतोय. दीदी हाय कर, हाय. तर आम्ही चाललोय आता हल्दीला. इथं बघा चावी घेऊन आम्ही चाललोय हल्दीला.
काय तुला दिसते का? रिक्षा न्यावं ग.
बेंदर फाट्याला उतरा ना तर इथं उतर तर.
मीरा माहिती पहिलेच आम्ही जेवायला चालले आहो. जाऊन दिसत नाही ना, मेकअप करून नाही आला. पहिले आम्ही जेवायला जाऊ. मस्त. मामा आले का नाही? मी चालू जेवायला मरत. कसा लागतो? छान छान. बाई थंडी लागणार
बाई जाम काला.
बाई, जाम थंडी लागत.
तर गाईज आलो कारण काय तर गाईज आम्ही चाललेलो हाव.
काय रे भाऊजी, याच महिन्यात लगीन करू, मेकअप नाही उतरणार अजिबात.
तर गाईज या महिन्यात लग्न नाही करायचं. या महिन्यात थंडी बघा किती आहे आणि असे थंडीन लोक येणार पण नाही.
खतरनाक थंडी लागतो
मी सांगतो तुम्हाला, या महिन्यात करूच नका. करा तर एप्रिल मे, एप्रिल मे मध्येच करा.
ना. पाणी पडलं तर ना पाणी पडलं तर
ए, तिथे भूक लागली तुला.
सारखं सारखं जेवण कोण देईल दीदी तुला? तुला भूक लागली दीदी?
हो गालाला लाईन बोलत.
तुम्हाला जेवण कोण दिलं परत परत? हा पाणी परत परत जेवायला येतं ती कोपऱ्यान. नाचत होती, गेली कुठे नाचत नाचत. थंडी लागते ना, थंडी लागते ना तुला? झोप आली आम्हाला. जाम थंडी थंडी लागते ना दीदू? हाय कर, पप्पी दे, पप्पी दे.
तर हा आम्ही हल्दीशी खूप लेट आलो म्हणून आम्ही अशीच झोपून गेलो. तर आम्ही आता उठल्या. तर तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली लाईक करून कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. बाय बाय कर बोले, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.